जनसंवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बदलापूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ढोल ताशाच्या गजरात अनावरण केलं यावेळी शेकडो बदलापूरकर आणि शिवप्रेमी उपस्थित होते बदलापूर शहरातील उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिमोट कंट्रोलच्या साह्याने अनावरण केलं यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार भिवंडी लोकसभेचे खासदार जिल्हाधिकारी अशोक बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड उपस्थित होते पुतळ्याच्या अनावरणानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हायड्रोलिक ट्रॉलीच्या माध्यमातून पुतळ्यावर पुष्पवृष्टी केली त्यानंतर जाहीर सभेला संबोधताना त्यांनी बदलापूर शहरात एम एम आर डी एची अडकलेली सगळी कामं पूर्ण करू आणि एमएमआरडीएचा निधी बदलापूरपर्यंत येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन दिलं तसंच पाच वेळा निवडून आलेले किसन कतोरे हे मंत्री झाले नसले तरी प्रत्यक्ष मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे किसन कतोरे हेच तुमचे मुख्यमंत्री आहेत काळजी करू नका असं देवेंद्र फडणवीस म्हणाले यावेळी फडणवीस यांचा बदलापूरकरांच्या वतीने सन्मानही करण्यात आला या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणी आणि शिवप्रेमी उपस्थित होते आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं पाच वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का जे मंत्री करू शकत नाही ते करू शकतात आणि त्यांच्या प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे तेच मुख्यमंत्री चिंता करू नका संवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी आजच सबस्क्राईब करून बेल ऐकॉन ला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर